रामकृष्ण हरी, स्वागत आहे आपलं Pratikshas Recipe मध्ये. आज बघा आपण करणार आहोत आज एक चायनीज असा पदार्थ. जसं तुम्ही गाड्यावर किंवा हॉटेलमध्ये ज्या पद्धतीचा किंवा जेवढा टेस्टी खाता तेवढाच टेस्टी आपण घरी देखील हा हक्का नूडल्स बनवू शकतो. चला तर आता आपण सुरुवात करूया. इथे बघा एका कढईमध्ये मी पाणी घेतलेलं आहे. ते पाणी गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. ते जरासं गरम गरम झालं की मी त्यामध्ये जरासं मीठ आणि जरासं तेल ओतलेलं आहे, जेणेकरून आपण त्यामध्ये नूडल्स टाकले ना तर ते असे सुटसुटीत होतील म्हणून तेल ओतलेलं आहे मी. हे बघा मी बाजारातून नूडल्स आणलेले आहेत अशा पद्धतीचे. ते आता गरम पाणी, अगदी गरम पाणी झालं ना त्यामध्ये मी हे नूडल्स टाकून घेते. बघा अशा पद्धतीने हे नूडल्स मी टाकून घेत आहे. हे बघा असं जर असं हलवून घ्यायचं जेणेकरून आपले नूडल्स पूर्णपणे त्या पाण्यामध्ये बुडतील आणि सॉफ्ट होतील. आता हे एक अर्धा मिनिट मी हलवून घेतले आणि एक 2 ते 2.5 मिनिटासाठी मी हे हाय गॅसची हाय फ्लेम आहे तसंच ते मी झाकून ठेवलेलं आहे, जेणेकरून ते व्यवस्थित असे शिजतील आणि सॉफ्ट देखील होतील. बघा एक 2 मिनिटानंतर मी हे उघडलेलं आहे, तर हे आपले नूडल्स व्यवस्थित असे सॉफ्ट झालेले आहेत. आता आपण गॅस बंद करून घेतलेला आहे. हे नूडल्स बघा आता मी तुम्हाला दाखवते, अतिशय सॉफ्ट झालेले असतात. आता या नूडल्समधील आपण पाणी काढून घेऊया. ह्या चाळणीच्या साहाय्याने मी हे पाणी काढून घेते. बघा हे पाणी काढून घेतलेलं आहे. अगदी सुटसुटीत असे हे नूडल्स आपले तयार झालेले आहेत. आता इथे मी कढई गरम करायला ठेवली होती. गरम झाल्यानंतर यामध्ये तेल ओतलेलं आहे. नूडल्स करताना तेलाचं प्रमाण जरासं जास्त वापरायचं, आपण तेल जरासं आपण जास्तच वापरणार आहोत, जेणेकरून ते नूडल्स छान लागतात. आता इथे मी टाकलेलं आहे अद्रक आणि लसूण. ही बघा पूर्ण प्रोसेस जी आहे ती मी गॅसची फ्लेम हायच आहे त्यावरच मी करणार आहे. त्यामध्ये मी टाकलेलं आहे गाजर आणि सिमला मिरची आमच्याकडे फारशी आवडत नाही आहे म्हणून अगदी मी जराशी सिमला मिरची टाकलेली आहे. आणि हा आपला कट केलेला कोबी बघा जरासा मी कोबी ठेवलेला आहे वरून आपल्या नूडल्स तयार झाल्यानंतर वरून घालण्यासाठी. बघा हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे. हे काही शिजवायची वगैरे गरज नसते, फक्त गॅसचे हाय फ्लेम ठेवून व्यवस्थित असे हे भाजून घ्यायचे असतात थोडक्यात. बघा व्यवस्थित असे आपण हे भाजून घेत आहोत.
हे व्यवस्थित असे भाजल्यानंतर आपण यामध्ये टाकणार आहोत रेड चिली सॉस. हा बघा थोडासा तिखट असतो, त्यामुळे आपण त्याचं मुलांना जेवढं तिखट हवं आहे त्या प्रमाणात तुम्ही टाकून घ्यायचं आहे. आणि हा आहे आपला सोया सॉस, हा थोडासा बघा आंबट असतो. हे दोन्ही सॉस मी यामध्ये टाकून घेतले. आता हे व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे. माझ्या गॅसची फ्लेम बघा हाय आहे, मी गॅस कमी केलेला नाही आहे. चायनीज कुठलाही पदार्थ करायचा म्हटला ना तर ते हाय फ्लेमवरच करावा लागतो. आता हे नूडल्स आपले थंड झालेले आहेत आणि अगदी सुटसुटीत देखील झालेले आहेत. तर हे मी त्यामध्ये टाकून घेते आणि हे व्यवस्थित असे हलवून घ्यायचे, जेणेकरून ते आपले सॉस आणि ज्या भाज्या आपण टाकलेल्या आहेत त्या नूडल्सला व्यवस्थित लागतील. आता मी गॅस कमी केलेला आहे आणि हे हलवून घेते. 2 ते 3 मिनटं हे व्यवस्थित असं हलवून घ्यायचं. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा आणि लाईक, शेअर आणि कमेंट देखील करा. बघा हे आपले नूडल्स तयार झालेले आहेत. बघा अतिशय सुटसुटीत असे तयार झालेले आहेत. मी इथे बघा मीठ कुठेही टाकलेलं नाही. सुरुवातीला पाण्यामध्ये जरासं मीठ टाकलेलं होतं, कारण आपल्या सॉसमध्ये मिठाचं प्रमाण ऑलरेडी जास्तच असतं, त्यामुळे आपण नूडल्स करताना सॉस घालत असेल तर त्यामध्ये बिलकुलही मीठ वापरायचं नाही आहे. आता हे एका बाउलमध्ये मी काढून घेते आणि खाली मी आता ते नूडल्स काढून घेतल्यानंतर कच्चा कोबी टाकलेला आहे. आणि अशा प्रकारे आपले हे नूडल्स छान टेस्टी असे तयार झालेले आहेत. नक्की तुम्ही घरी ट्राय करून बघा आणि कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.